नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण असे मार्ग बघणार आहोत, असे उपाय बघणार आहोत की या उपायाने की आपल्या घरात दररोज पैसे येतील असे आपण उपाय बघणार आहोत. बघा, पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. असा कोण आहे की त्याला ते पैसे नको आहेत? प्रत्येकाला पैशाची गरज असते. आपल्याला जर पैसे कमी पडले तर आपल्या घरात वाद विवाद, भांडणे, कलह होत राहतात. तर हे उपाय असे आहेत की आपण जर केले तर पैसे आपल्या घरात येण्यासाठी मार्ग चालू राहतील. बघा, तुमच्या घरात बरकत होण्यासाठी रोज अशी कामे करायची आहेत की आपल्या घरात समृद्धी येत नाही, कष्ट करून यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक शक्तीचा वास आणि देव आणि पूर्वज यांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. काम पूर्ण होत नाही, कोणत्याच कामात तुम्हाला यश मिळत नाही, प्रत्येक कामात अपयश येतं, मग आपल्याला मानसिक ताण येतो. तर अशा परिस्थितीत असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार या उपायांना अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, याने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते, देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे आपण काही नियम पाळणे गरजेचे आहे. बघा, कोणत्याही शुभकार्यात कापराला कापराचे विशेष असे महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर अवश्य जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा असा नियम आहे की तुम्ही जे काही देत आहात ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरूनच राहिल्यास ते निश्चितच तेवढेच राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. त्यामुळे अन्नदान करा. अन्नदान केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरभरून वाढते. बघा, आपण जर अन्नदान केलं तर तेच आपल्याला परत मिळत असतं, म्हणजे कोणत्याही रूपात आपल्याला ते परत मिळत असतं. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला तुम्ही लावू शकता. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, त्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरात चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यात बघा थोडेसे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला देऊ शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. यामुळे तुमच्या कुंडलीतील सर्व दोष नाहीसे होतात. आपल्या आयुष्यात, जीवनात प्रगती होते आणि सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर झाडू मारू नये.
असे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते. जिथे अलक्ष्मी वास करते, बरकत होत नाही. त्यामुळे आपण झाडू मारताना विचार करूनच मारावा. जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्यासमोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने ते अन्न प्रेत योनीमध्ये जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलवर कधीच ठेवू नका. रात्रीच्या वेळी आपल्या घरात खरकटी भांडी अजिबात ठेवू नका. जेवणापूर्वी देवांना प्रार्थना करा. बघा, आपण जे खातो, आपण जे करतो, कमवतो ते आपलंच सगळं असतं असं नसतं. आपल्या देवांचा आभार माना की आज माझ्याकडे जे काही आहे ते सगळं तुमच्यामुळेच आहे, असे मनात विचार ठेवा. जेवताना बोलू नये, रागू नये, तसेच आपल्या कुटुंबांबरोबर जेवण करावं. जेवताना तोंडातून विचित्र असा मचमच आवाज काढू नका. रात्रीच्या वेळी दही सेवन करू नका. लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. जेवण करताना नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून जेवावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून जेवण करावे. त्यामुळे राहू शांत होतो. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहासुद्धा घेऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. आपल्या घरात झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कुठल्याही पाहुण्यांना किंवा बाहेरला जो कोणी व्यक्ती येईल त्याला तो दिसणार नाही. बेडखाली झाडू लपवून ठेवू नका. बघा, असं म्हणतात, हात फिरेल तिथे लक्ष्मी फिरते. म्हणजेच घर स्वच्छ सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. करिअरमधील किंवा स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवणे शुभ नाही, म्हणून दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरीही वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून करून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला कधीच तडे पडून देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात आपल्या भेगा पडणे अशुभ मानलं जातं. आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडून झोपू नका. तुमचा वरचा शर्ट कधी फाटला असेल तर तो दुरुस्त करून घ्या आणि तो कधीच रिकामा ठेवू नका. त्यात एक रुपयाचं तरी नाणं नेहमी ठेवत जावा. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि सर्वत्र घाण पसरू नका. केस वाढवू नका. व्यवस्थित आणि ते नीटनाटके असावेत. घरात पूजेची खोली नसेल तर वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्या घरात ठेवू नका. शिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्त्या किंवा चित्रे ठेवू नका. बऱ्याच लोकांना सवय आहे की ती शोकेसमध्ये देवांची फोटो लावतात. ही खूप चुकीची पद्धत आहे. कोणत्याही देवतेची दोन चित्रे ठेवू नका. त्यांचे चेहरे समोर येतील तसे ठेवू नका. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदीची तांबे ठेवली तरीही चालते. थोडेसे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तराची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीची पाकिटे तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे खूप हानिकारक आहे. काही लोकांना खूप सवय असते बघा, ती फुले दोन दोन तीन तीन दिवस तसेच ठेवतात. याने आपल्या घरात नकारात्मकता प्रवेश करत असते. त्यामुळे अशी फुले तुम्ही घरात ठेवू नका. संध्याकाळच्या वेळी बघा झोपताना अति खाणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे, दारू पिणे, खोटे बोलणे, रागवणे, तसेच रात्री प्रवासाला निघणे, सतत खोट्या शपथा घेणे, पैसे उसने घेणे, घेतलेले लवकर कुणाचे न देणे, रडणे, दारात उभे राहणे अशा गोष्टी संध्याकाळच्या वेळेस केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान करणे, अतिउत्साही होऊन खाणे ही सवय खूप चुकीची आहे बघा. तुमचा घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि नीटनाटके ठेवा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू हळद घाला, देवांची आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांनी दररोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळावा. घरातील वातावरण सुगंधी राहते. ह्याने उंबरठ्याजवळ तुपाचा दिवा लावावा. त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर कुंकू व्हावे, स्वस्तिक काढावे, पिवळी फुले व अक्षदा अर्पण अर्पण करावीत. घरात लक्ष्मीचे आगमन होते. तुम्ही जितकी चांगली सवय लावाल तितकी लक्ष्मी तुमच्याकडे जास्त आकर्षित होईल. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित वागा, कोणाशी खोटे बोलू नका, कुणाचा अपमान करू नका. तुम्ही जर हे मार्ग वा अवलंबून केले, वापरले दररोजच्या नित्यनियमात तुमच्या, तर तुम्हाला दररोज कुठ कोणत्याही मार्गाने तुमच्याकडे पैशांचा ओघ येत राहील. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.